नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शेतकऱ्यांचा नादच करायचा नाही, हेलिकॉप्टरनं काढली लग्नाची मिरवणूक. धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याचा चांगलाच बोलबाला होताना दिसतोय. काबाड कष्ट करणाऱ्या बळीराजाच्या या स्वॅगची चांगली चर्चा होतीये. धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्याची हौस म्हणून त्यानं आपल्या मुलाच्या लग्नाची मिरवणूक थेट हेलिकॉप्टरनं काढली आहे. धाराशिवच्या भूम तालुक्यातील अंतरवाली गावातील शेतकरी भास्कर शिकेतोड या शेतकऱ्यानं आपल्या मुलाच्या लग्नासाठी थेट हेलिकॉप्टर मागवलंय. शिकेतोड यांचा मुलगा आकाश आणि अस्मिता या दोघांचा विवाह आज पार पडला. यांच्याच लग्नात नवरदेवाची मिरवणूक थेट हेलिकॉप्टरनं काढण्यात आल्यानं पंचक्रोशीत या फिल्मी स्टाईल लग्नाची चर्चा होतीये. भास्कर शिकेतोड यांनी त्यांच्या मोठ्या मुलाच्या लग्नातही हेलिकॉप्टरमधून मिरवणूक काढली होती, असं त्यांनी स्वतः सांगितलं. भास्कर शिकेतोड यांच्या स्वतःच्या लग्नात त्यांची मिरवणूक मोटरसायकलवरून काढण्यात आली होती. मात्र आपली हौस भागवण्यासाठी त्यांनी आपल्या मुलांच्या लग्नात हेलिकॉप्टरनं मिरवणूक काढायची असं ठरवलं होतं.
मी अस्मिता शिकेतोड. माझे आई वडील लहान असतानाच वारले.
आई वडिलांच्या जागेवर आई वडील झाले.
आई वडिलांच्या जागेवर सासू सासरे मिळाले.
माझी
काय सांगशील, तुझ्या काय भावना?
आणि मी स्वप्नात पण पाहिलं नव्हतं माझी हेलिकॉप्टरमध्ये एंट्री होईल असं.
मी भास्कर शिकेतोड, राहणार अंतरवली. मी शेतकरी असून ही जगाला दाखवून देतो शेतीमधनं काय उत्पन्न आहे. आणि माझी मिरवणूक मोटरसायकल होती, पण माझी इच्छा होती की माझ्या मुलांची हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक हवी. हे माझं स्वप्न पूर्ण मी केलं.
आणि आज ते स्वप्न तुम्ही पूर्ण केलं?
हो, पूर्ण केलंय.
दोन्ही
थोरल्या मुलाला पण हेलिकॉप्टरमधनं मिरवणूक होती आणि धाकट्या पण मुलाची.